नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लोकदैवत खंडोबा गाभारा मोगरा फुलांनी सजला. जेजूरगडावर मोगरा आणि भंडाऱ्याचा सुगंधही दरवळला. कुलदैवत जेजुरीच्या मल्हारी मार्तंड गाभाऱ्याला गुरव पुजारी कोळी वीर घडशी हे मंदिर उपासक समाजाच्या वतीनं शेकडो मोगरा फुलांची सजावट करण्यात आली. यामुळे संपूर्ण गाभारा परिसर सुगंध झाला होता. देवी देवतांच्या सर्वात जवळ अस्तित्व दर्शवणाऱ्या अनेक फुलांचे सुगंध आणि धार्मिक निसर्ग सांस्कृतिक महत्त्व आपल्या मंदिर परिसरात या फुलांमुळे पाहावयास मिळते. जेजुरीच्या खंडोबा देवाला शेकडो फुलांचे अर्पित करून येथील मंदिर कुलधर्म कुलाचार उपासक गुरव पुजारी कोळी गडशी वीरसह मार्तंड देवसंस्थान समिती कर्मचारी सेवेकरी वर्गानं मोगरा फुलांचा अभिषेक घातला. मोगरा हे फुल साक्षात प्रभू शिवशंकर महादेवाला प्रिय असून जेजुरीच्या खंडोबा देव महादेवाचा अवतार मानला जातो. वैशाख महिन्यात गुरव समाजाच्या वतीनं अनेक धार्मिक पूजन करून शेकडो किलो मोगरा देवांना अर्पित केला गेला. मल्हारी मार्तंड भैरव स्वरूपात असताना चाफा आणि मोगरा फुलांची उधळण केली जाते. यात भगवंताला आवडणारा सुगंध आणि शांतता प्रदान केली जाते. गुरव पुजारी आरती करत देवाला जगशांती, समाधान आणि उत्तम पर्जन्यवृष्टीची प्रार्थनाही करतात. यावेळी गुरव पुजारी बारभाई, सातभाई, दीडभाई, आगलावे, क्षीरसागर, कटपळकर, हरिश्चंद्रे तसेच अनेक गुरव सेवेकरी मोरे लांगी हे नेहमीच पूजा अर्चना पूर्व परंपरा हे धार्मिक संस्कार राबवित असतात. यंदाचा मोगरा उत्सव म्हणजे सुगंध उत्सव असं म्हणायला काहीच हरकत नाही. जिथे जेजुरीत नेहमीच भंडाऱ्याची उधळण होते, भंडाऱ्याचा सुगंध आणि मोगऱ्याचा सुगंध असे संमिश्रित सुगंधानं संपूर्ण जेजुरी गड आनंदून गेला होता. या चैतन्यमय वातावरणात मोगरा उत्सव भाविकांना आनंद देत होता. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
जय मल्हार. आज जेजुरी गडावरती वर्षानुवर्ष चालत आलेला उत्सव मोगरा उत्सव हा देवाचा वैशाख महिन्यामध्ये अगदी थाटामाटात साजरा केला जातो. त्याचंच आज वैशिष्ट्य म्हणून देवाला आज मोठी सजावट करण्यात आली. गुरव, कोळी, वीर, घडशी या सर्व समाज बांधवांच्या वतीने मार्तंड देव संस्थांच्या सहकार्याने भरपूर असा हा मोठा उत्सव आनंदाने असा थाटामाटात पार पडलेला आहे आणि सर्व भाविकांनी त्या उत्सवाचं दर्शन रविवारी उद्या व्यवस्थित व्हावं म्हणून त्याच्या आज व्यवस्थित आज आरास केलेली आहे. तरी सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा दर्शनाचा. जय.